अर्ज आला होता, तिथे एक कागद होता, त्याच्यावर मला त्याच्यावर कारवाई आणि चौकशी करण्यासाठी विनंती केलेली आहे. युवा सेना संदीप रमेश विगे आणि उबाठाचा आहे तो पदाधिकारी, त्याने म्हटलंय भाऊसाहेब वाकचौरे हे माझ्यावर आणि माझ्या कुटुंबियावर करत असलेल्या अन्यायाबाबत मला न्याय पाहिजे, याची चौकशी मी करायला करणार आहे. त्याची पूर्ण जमीनच हडपून घेतली आहे आणि म्हणून त्याच पक्षाच्या माणसांनी, कार्यकर्त्यांनी हे पत्र दिलेलं आहे. मी हे पत्र जाहीरपणे आपल्यासमोर मांडतोय. मग जे जमिनी हडप करणारे, जे अन्याय करणारे, जे सर्वसामान्य माणसांना लुटणारे, अशा उमेदवारांना आपण मतदान करणार का? एक सर्वसामान्य सदाशिव लोखंडे कधी आपण हाक मारली तर आपल्या हाकेला धावून येणाऱ्या लोखंडेला मतदान करणार. हा विषय लोखंडे, आणि म्हणून लोखंडेला मत म्हणजे मोदींना मत.